आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोया चाप ग्रेव्ही बनवणार आहोत आणि सोया चाप कसे बनवायचे याचा व्हिडिओ पण मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की बघा. तर चला आता आपण सोया चाप ग्रेव्ही बनवूया. त्यासाठी मी हे सोया चाप घेतलेली आहे आणि बघू शकता किती परफेक्ट स्पंची सोया चाप झालेले आहेत. सोया चापचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. तर आता आपण या सोया चापना फ्राय करून घेऊया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता आणि आपल्याला हे सोया चाप फुल गॅसवरतीच फ्राय करायचे आहेत. गॅस कमी केला तर हे सोया चाप तेल ऑब्झर्व करतात, म्हणून आपल्याला फुल गॅसवरतीच हे सोया चाप फ्राय करून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता या सोया चापचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आता आपल्याला आणखीन काही वेळ फ्राय करून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता हे सोया चाप छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. तर मी येथे एका वाट्यामध्ये हे सोया चाप काढून घेत आहे. बघू शकता किती छान असे परफेक्ट सोया चाप झालेले आहेत हे आणि फ्राय पण झालेले आहेत छान. याच प्रकारे आता आपण हे सर्व सोया चाप फ्राय करून घेऊया. सर्व सोया चाप फ्राय करून घेतलेले आहेत. बघू शकता किती परफेक्ट क्रिस्पी आणि सॉफ्ट झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेजपान टाकून घ्यायचे आहेत. तेजपान टाकल्यानंतर त्यामध्ये आपण जिरा टाकून घेऊया. जिरा टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा आहे. अद्रक लसूणचा पेस्ट टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि या अद्रक लसूणच्या पेस्टला छान असं शिजू द्यायचं आहे, छान फ्राय होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकायचे आहेत. तर कांदे इथे मी मोठ्या आकाराचे 2 कांदे कापून घेतलेले होते बारीक बारीक. आता या कांद्यांना सुद्धा छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. कांदे फ्राय झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, छान असे कांदे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर सुक्या मसाल्यामध्ये मी थोडासा जिरा पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचपेक्षा कमी. 1 चमच धना पावडर म्हणजे धना कूट टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 चमच इथे मी अथर्व मसाला टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचपेक्षा कमी हळदी पावडर आणि मिरची पावडर आपल्याला आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. मी ते 1 चमच आणखीन थोडंसं टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. मीठ पण आपल्याला इथे आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. तर मी इथे 1 चमच मीठ आणखीन थोडासा मीठ ॲड केलेली आहे, बघू शकता. आता आपल्याला या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि या मसाल्यांना छान असं शिजू द्यायचं आहे, म्हणजे छान फ्राय होऊ द्यायचं आहे थोडा वेळ. एकदम जास्त वेळ फ्राय नाही होऊ द्यायचं आहे, थोड्या वेळच आपल्याला यांना फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टमाटरचा पेस्ट टाकून घेऊया.
तर बघू शकता मीडियम साईजच्या 3 टमाटरांचं मी इथे पेस्ट करून घेतलेली होती आणि आता आपण इथे हा टमाटरचा पेस्ट टाकलेला आहे. सुके मसाले टाकल्यानंतर आपल्याला लगेच टमाटरचा पेस्ट टाकायचा आहे. आता या टमाटरच्या पेस्टला सुद्धा छान असं शिजू द्यायचं आहे. बघू शकता तेल वर आलेलं आहे आणि छान असं हे सर्व मसाल्यांनी टमाटरचा पेस्ट शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये थोडासा पाणी ॲड केलेली आहे. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आता आपल्याला यामध्ये सोया चाप टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता हे आपण सोया चाप फ्राय करून घेतलेले होते ते इथे टाकलेले आहे आणि या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि आणखीन आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं पाणी आता आपल्याला इथे ॲड करायचं आहे. बघू शकता तुम्ही एकदम जास्त ग्रेव्ही करायची नाही, थोडीशी ग्रेव्ही करायची आहे. मी इथे अर्धा ग्लास पाणी ॲड केलेली आहे. काही वेळानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. बघू शकता तुम्ही ह्या ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर छान असं बारीक बारीक कापून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि तयार झालेली आहे सोया चाप ग्रेव्ही, म्हणजे सोया चापची भाजी रेडी झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी गॅस बंद करून घेतलेली आहे आणि बघू शकता किती परफेक्ट आपली सोया चाप ग्रेव्ही झालेली आहे. आणि आपण याच्यामध्ये इतर कोणतेही जास्त मसाले टाकलेले नाही आहेत. बघू शकता किती परफेक्ट दिसत आहे. जेवढी बघायलाही सुंदर दिसत आहे तेवढीच खायला पण खूपच चविष्ट झालेली आहे. तर एकदा तरी या पद्धतीने सोया चाप ग्रेव्ही नक्की बनवा. आणि सोया चाप कसे बनवायचे तो व्हिडिओ पण आपण अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ पण जाऊन नक्की बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.